igatpuri तालुक्यातील भावली धरण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटकांची गर्दी झाली आहे. मुसळधार पावसामुळे धबधबा क्षेत्रात पाण्याचा मोठा विसर्ग सुरू असल्यानं त्याचबरोबर परिसरात येणाऱ्या हुल्लडबाज पर्यटकांमुळे देखील प्रशासनानं कठोर पावलं उचलण्याची वेळ आल्याचं बघायला मिळालं. प्रशासनाकडून पर्यटकांना धोकादायक क्षेत्रात जाण्यासाठी प्रतिबंध करण्यात आलाय, तर अति हुल्लडबाज पर्यटकांवर कारवाई करण्यात येत असल्याचं पाहायला मिळालं. भावली धबधबा परिसरातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विकास काजळे यांनी.
nashik जिल्ह्यातील igatpuri तालुक्यातील भावली परिसरामध्ये आपण आहोत आणि या ठिकाणी जर बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये विकेंडमुळे मोठी गर्दी या भावली धबधब्यावरती बघायला मिळत आहे. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे igatpuri पोलिसांचा चोख बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. या ठिकाणी पर्यटनासाठी अनेक नियम घालून देण्यात आलेले आहेत, परंतु जे हुल्लडबाज पर्यटक जे आपण म्हणू शकतो की जे जीवाची देखील काळजी करत नाही आणि अशा पद्धतीने आपला आणि दुसऱ्याचा देखील जीव धोक्यात घालत आहेत, अशा पर्यटकांवरती पोलिसांची ही कारवाई आहे. धबधबा परिसरामध्ये फिरण्यासाठी कोणत्याही प्रकारची मनाई नाहीये, परंतु ज्या पद्धतीने हुल्लडबाज पर्यटक जे आहेत ते वरती तुम्ही या धबधब्याच्या वरच्या भागामध्ये ज्या ठिकाणी जो डेंजर झोन म्हणून भावली परिसरामध्ये वर्तवण्यात येतो त्या ठिकाणी या हुल्लडबाज पर्यटकांवरती जे काही पोलीस प्रशासन आहे ते कारवाई करत आहेत. आणि ह्या पर्यटकांमुळे जे इतर जे पर्यटक आहेत, जे nashik जिल्हा असेल, महाराष्ट्राच्या राज्याबाहेरून देखील ते अनेक पर्यटक, अनेक जिल्ह्यांच्या बाहेरून अनेक पर्यटक या ठिकाणी येतात, त्यांचा देखील या पर्यटकांमुळे कुठेतरी हिरमोड होतो आणि धबधब्याचा जो आनंद घ्यायचा असतो तो कुठेतरी घ्यायचा राहून जातो. त्यामुळे जे हुल्लडबाज पर्यटक आहेत त्यांच्यावरती igatpuri पोलीस प्रशासनाची ही कारवाई आपण या ठिकाणी पाहू शकतो. Pudhari Newsसाठी विकास काजळे, igatpuri, nashik.